हो पाचशे पण
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कारभार आज काल नव्हे किंवा कित्येक वर्षापासून त्याच्यावर प्रकल्प असताना भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे. तो अधिकारी कुणी असो, आजचा असो, मागचा असो, त्याच्या अगोदरचा असू द्या, पण सिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला म्हणजे दोन हजार दहा साली, बारा साली, पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली, दोनशे मीटरपर्यंतची घरं रेग्युलर, अडीचशे मीटरची घराची. आता ह्या सगळ्या ह्याच्यात झाल्यानंतर सुद्धा अजूनही ते तुगटकार करत असतात. पण त्यांचं म्हणणं एक सिडको जात आहे, जे ऑफिसर तिथं आहेत चर्चा केली आम्ही सकाळी, आम्हाला समजल्यानंतर की आज आलेले ते समजल्यानंतर आम्ही इथं आलो. सिडकोच्या ज्या मशीन चालू होत्या त्या आम्ही बंद केल्या, मशीन समोर उभे राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत गेल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल आता नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं, आमची जी आंदोलनाची गाणी आहेत ती सुरू केली. हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत हे तोडक कारवाई करत असतील तर तेपर्यंत घरी जायचं नाही, इथेच बसून राहायचं. आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धारानं आम्ही पहिल्यांदा इथे बसलो होतो, बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन बंद करून, पण त्यांनी पुन्हा मशीन सुरू करण्यात आम्ही जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम बंद पाडलं. आता विरकर साहेब नावाचे सिडकोचे जे अधिकारी आहेत, अतिक्रमणचे प्रमुख, ते इथं आता आलेले आहेत. त्यांच्याशी आता चर्चा आपण केली. त्या चर्चेमध्ये त्यांचा एक मुद्दा जो आहे त्यांना मी सांगितलं हे का होतंय, हे तुम्हाला का करावं लागतंय. सरकारने अनेक वेळोवेळी प्रकल्प करता असे निर्णय घेतलेले आहेत की त्यांची घरं रेग्युलर करायची, दोनशे मीटरपर्यंतची, अडीचशे मीटरपर्यंतची, कसं काय करायचं त्याच्या मेथड ठरलेले आहेत. अगदी मी जर दोन हजार सात साली ज्यावेळेला विलासराव देशमुख साहेब आपले मंत्री होते, मुख्यमंत्री, तर त्यावेळेपासून तिथं मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला ही घरं रेग्युलर करण्याच्या दृष्टीनं दोनशे मीटर अडीचशे मीटरचा जो भाग गाव गावठाणच्या बाहेरचा चारी बाजूचा भाग आहे तर सर्वांचा, तर त्याच्या बाहेर पेरिफेरल रोड टाकावा. काय करावा, रस्ता, म्हणजे त्या दोनशे अडीचशे मीटर पर्यंतची जी जागा आहे तर त्या जागेमध्ये आमचं गावकरी राहू, त्याच्या बाहेर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला आम्ही जाणार नाही. पण सिडको ते काही करत नाही, त्याच्यामुळे ते घोघट बिघडायलंय. आणि मग दोन हजार आठ बारा अरे कधीपासून चाललंय, एकोणीसशे पंच्याण्णवच्या झोपड्या मुंबईच्या रेग्युलर करावे ठरलं त्यावेळेपासून सुरू केलंय, म्हणजे त्याच्या अगोदरपासून की पंच्याण्णवच्या झोपड्या रेग्युलर आमची का नाही, मग पन्नास दोन हजार, मग नंतर दोन हजार सात आठ, नंतर दोन हजार दहा बारा, हे सगळं होत चाललेलं असताना सिडकोचा कारभार त्याच्यात तयारच नाही. आता त्याने आता जे अधिकारी आले त्याने आम्हाला सांगितलं की बघा आता कोर्टाचा निर्णय आहे, सरकारने ज्याला सांगितलं की दोन हजार बावीस पर्यंतची घरं रेग्युलाइज करा, त्याच्या अगोदर अनेक वेळा सांगितलंय पंधरा पर्यंतची करा, वीस पर्यंतची करा, बावीसची करा किंवा बाराची करा, आठची करा. तर ह्या दृष्टीनं तर त्या कोर्टाच्या निर्णयाच्या बाहेर आम्हाला जाता येणार नाही आणि आपल्यालाही जाता येणार नाही. आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा आम्ही सांगणं आहे की त्याच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही, कारण शेवटी गावातून जाता येताना आम्हाला मेलेल्या माणसाची तिरडी नेताना पण वाकडी तिकडी करावी लागते. मोटरसायकल आमच्या गावात जात नाही, म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आता हे अनेक वेळा विषय मांडलेले आहेत की नवीन घर बांधताना वगैरे रस्ता बंद करू नका, रस्त्यात येऊ नका. कधीतरी एक दोन लोक करतात आणि मग आम्ही म्हणतो कशाला आपल्याला काय पडलंय, त्याचा परिणाम तर आपलं सर्व होतं. त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला करायचं आहे, रस्ता कसा मोकळा ते बघा, आपली जागा आहे ती पूर्ण अडवू नका. चार घरवाल्यांनी चारही घरांची जागा अडवली तर नवीन पुढच्या बाजूला जाणार तर रस्ता राहील कुठं? अशा वेळेला सरकारनं आता एक चांगली योजना काढलेली आहे. दोन एफ एस आहे, अडीच एफ एस आहे, चार एफ एस आहे, क्लस्टर योजना म्हणतात, क्लस्टर डायरेक्टली क्लस्टर नव्हे पण तीन चार लोक एकत्र या, पाच सहा लोक एकत्र या, बिल्डरला पण डेव्हलपला तरी चालेल. चार एफ एस जर झाला तर आपल्याला त्याचा फार चांगला फायदा होणार आहे आणि रस्ते राहणार, पार्किंगला मोटरसायकल जात आहेत तर कार जीप तुमची सगळी जाऊ शकेल. म्हणजे ह्या पद्धतीने करायचं असेल तर ते करायला आपण आता आधुनिक जगात आलो. पूर्वीच्या जगातली गोष्ट वेगळी होती. मी माझ्या वडिलांची आम्ही आठ भावंड, चार भाऊ आणि चार बहिणी, मोठ्या काकाची वेगळे, धाकट्या काकाची वेगळी, ती काय लहानच्या घरात राहणार का? त्यामुळे त्याचं रिनोव्हेशन करत झालं तर करावं लागेल. मग त्यावेळेला आम्हाला त्या जागेत भागणार नाही, आम्हाला नवीन दुसऱ्या शेतकऱ्याची गावकऱ्याची जागा गावठाणच्या बाहेर घेता येईल, पण ती त्याला आता मर्यादा सरकारने त्या आतमध्ये राहायला लागेल. दोनशे अडीचशे असेल ना तोपर्यंत ती मागणी आखणी सरकार सरकारने सिडकोनं पहिली करून द्यावी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला पहिला माळा, दुसरा माळा, तिसरा माळा करावा लागेल. पण जुन्या गावठाणामध्ये या परवानग्या घेतल्याशिवाय करता येणार नाही. आपण सगळी जागा अडवली तर जाण्याचे रस्ते आपले बंद होतात, पाईपलाईन टाकायला जागा मिळत नाही किंवा आणखीन सर सिडकोनं सुद्धा मध्यंतरी काही कॉन्क्रीट रस्ते वगैरे केले तर ते करण्याचं प्लॅनिंग केलं, पण त्याला कोणी जागा द्या, पायरी आडवी येते दुसऱ्या शेतकरी घरवाल्याची. हे करू नये म्हणून आम्ही आमची गावकरी सुद्धा आम्ही तयार आहोत. इथं गव्हाण ग्रामपंचायत आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत.
म्हणजे इथं भाजपचा अडीच वर्ष, शेकाचा दीड वर्ष, शे काँग्रेसचा एक वर्ष, असे आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही काय करत असतो, इथं साधारणतः शांतता गावकऱ्यांनी आम्ही भांडत असतो, बोलत असतो आणि इथं चांगल्या रीतीने चाललंय, पण तरी ते येऊन तोडातोडी करतात. त्यांचं म्हणणं आता आम्हाला थोडं पटलेलं आहे की पंचवीस फेब्रुवारी बावीस तारीख किती आहे, पंचवीस फेब्रुवारी बावीस ही कोर्टाने दिलेली तारीख आहे आणि त्याची ते बांधकाम झालं असेल पाडा म्हणून, तर ते पाडायची पाळी येणार ही सिडकोने बघावं, सिडकोने त्याची नोंद घ्यावी आणि तशासाठी बांधकाम सुरू झालं, जोत्याचं काम सुरू झालं की त्यांनी काम बंद करावं, मग पाडायची पाळी कशाला येईल? सिडको झोपते आणि त्याचा परिणाम जर काय होतं, झालेली बिल्डिंग झाली पाडायला येतात, घरवाल्याचं गावकऱ्याचं नुकसान होत आहे. तर त्याच्यामुळे आमचं ते सहकार्य आहे आम्हाला की ठीक आहे, ज्या पद्धतीनं करायचं ते तर गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला त्याच्यानंतरची बांधकामं जी आहेत ती जर समजा आपल्या ह्याच्यात बसत असतील दोनशे अडीचशे मीटरच्या आतमध्ये, पण सिडकोची परवानगी त्याला घ्यावी लागणार आहे. आपल्या जुन्या घराचं फोटो तिथे दाखव द्यावा लागणार आहे आणि तो दाखवावा लागेल आहे. सिडको आज करते, आमचा गावकरी उत्तर नोटीस यांची आली की उत्तर द्यायला जातं सिडकोमध्ये, किंवा नाही माझं जुनं घर होतं त्याचा फोटो लावतो. ते अधिकारी फक्त घेतात टाकतात, कुठं पत्ता नाही, त्याचा रिझल्ट आम्हाला द्यायला पाहिजे. काही तुमचं होईल ना होईल, करायचं नाही करायचं, तर तशा पद्धतीनं जे असतं ते सिडकोनं तिथं का काम करणारी माणसं चांगली ठेवली पाहिजे, आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आमच्याकडनं आता आम्ही ठरवलंय, त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं, मेंगडे साहेब जे वरती आहेत तिथं त्यांचे हे असिस्टंट हे आलेले आहेत दुय्यम काय ते शिव आणि हे पाडापाडीचे मुख्य हे आहेत, तर त्यांनी मान्य केलंय.
ते शिव आता हे मुख्य आहे त्यांच्या अतिक्रमणाचे मुख्य मुख्य आहे.
प्रशांत ठाकूर, महेश बालदी, पनवेल आमदार, उरण आमदार यांच्याबरोबर सोमवार मंगळवारी वगैरे एक बैठक घेणार, किंवा मुख्यमंत्री आता चाललेत वीस तारखेला दावोसला म्हणजे फॉरेनमध्ये, तर ते आल्यानंतर होईल.
दावोस
पण तोपर्यंत म्हणजे बांधकाम कुणी करायचं नाही, दुरुस्ती नका करू, काही नको, आणि त्याला परवानगी घेऊनच करावं लागतील. आणि त्याच्या मधल्या काळात हे तोडातोडीला त्यांनी यायचं नाही.
नाही
कुठे येऊन जावं तर तोडते नाही करत, जसं जैसे ते युद्धबंदी असते ना, तसं सिडकोच्या आपली आता युद्धबंदी स्टेटस को पाळायचा आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी नियम पाळावा.
तशी तिथं स्टेटस
नाहीतर मग पुन्हा आम्ही आता जसं आलो ना, होतो आपला पनवेलला ना घरी, म्हणून आम्ही इथं ताबडतोब धावत पळत आलो. मला नऊ वाजता जय म्हात्रेचा फोन आला की शेठ असं असं झालेलं आहे. अरे बाबा माझं आंघोळ व्हायची अजून, तर आंघोळ आटपण या. मी साडेदहा वाजता इथं हजर झालो. आता आम्ही ते तेव्हापासून रोखून धरलं आणि हे करून घेतलं, पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या कालावधीमध्ये ते पाडापाडीची पाळी त्यांच्यावर येऊ नये, आपण ती आणू नये आणि आपल्याला जो अधिकार तो मिळाला पाहिजे या दृष्टीनं सिडकोमध्ये किंवा गव्हर्नमेंटकडं एक बैठक होईल लवकरच. त्यानंतर पुढलं बघू. फक्त विरकर सर आणि ठाकूर आणि भरत ठाकूर, हा इकडे या.
विरकर भरत ठाकूर विरकर इकडे या जरा. विरकर साहेब इकडे या. हे अंदर विरकर साहेब इकडे या. हे ॲडिशनल कलेक्टर आहे त्यांची.
पावर बरोबर आहे. तुम्ही या. आणि भरत ये, भरत कुठे शिंगम?
हे ॲडिशनल ॲडिशनल कलेक्टर आहेत बघा, म्हणजे तहसीलदार नाही, प्रांत नाही, त्याच्यावरती तर ते इथं आलेत आणि खरोखर पाडापाडी करणारी माणसं आहेत ना,
या या पुढे या. तुम्ही महत्वाचा आहे. ए भरत, हा हा शिंगम त्यांचा इकडे पुढे ये.
पाडापाडी करणारा माणसं हा माणूस आहे.
हा,
तर यांच्या समोर चर्चा झाली सर्व आणि त्या ह्याच्यातून ठरलंय की जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतरचे जे घर आहे त्याला ना तोडायचं ना ठेवायचं. तिथून निर्णय सिडकोकडे येईल त्यावेळेला बघायचं, पण नवीन बांधकाम करू नका, काय नका, आणि त्यांनी तोडायला यायचं नाही असं यांच्या यांच्याबरोबर त्यांच्या साहेबाच्या बेंगरी साहेबाच्या बरोबर सुद्धा झालेलं आहे. तर आता मशीन यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं.
कारवाई
परत ती मिटिंग होऊन ठर- काय ठरेल ते होईपर्यंत तुम्ही काय परत इकडं जायचं नाही.
कारवाई कुठंच नाही करायची आहे बघा.
हा मान्य?
हा.
चला त्यांना मान्य हा, यांना काय- यांना यांना
मान्य ना तुम्हाला? मान्य आहे ना? हो मान्य. साहेबांना बोललो आपला विषय. साहेब सरकार आहे.
नाही नाही, इथं काय नाही बोलायचं.
नाही, चला एक.